नमस्कार, Varsha Recipes मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मुलीकडे आली आहे, तर तिने मला सांगितलं की आई आज पास्ता बनव आमच्यासाठी, म्हणून मी आज पास्ता बनवणार आहे. तर ती पास्त्याची रेसिपी पण मी तुमच्यासाठी आज दाखवणार आहे. हे 1 किलोचं पाकिट आहे, हे मार्केटमध्ये आणलंय मी आणि हा असा प्रकारचा पास्ता आणलेला हा, आणि तो आता वाफलायला टाकलाय मी, इथे वाफलून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे तो आता शिजत आलाय जवळजवळ. थोडंसं यात पाणी घालते शिजण्यासाठी. गव्हाचा पास्ता आणलाय मी हा, त्याच्यामुळे त्याला शिजायला थोडा वेळ लागतो, साधारण 20 ते 25 मिनिटं तरी लागतात त्याला शिजायला. आणि आता पास्ता आपला शिजलेला आहे, तर आपण आता तो चाळणीमध्ये ओतून घेऊया. पास्त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण घेतलाय मी 20 ते 25 पाकळ्या, तो आपल्याला टेचून घालायचा आहे. हिरव्या मिरच्या घेतल्यात 5-6 बारीक चिरून, टोमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय, कोबी बारीक चिरून घेतलाय आणि सिमला मिरची घेतली आहे. आणि हा पास्ता मसाला आहे आणि आपल्याला शेजवान चटणी पण लागणार आहे त्याच्यासाठी. चला आता आपण सुरुवात करूया. आपण पहिल्यांदा लसूण टेचून घेऊया. तेल गरम झालंय पॅनमध्ये, त्याच्यात आता लसूण टाकूया. हे हिरव्या मिरचीचे तुकडे, लसूण आणि मिरची परतल्यावर कांदा टाकायचा आहे त्याच्यात. कांदा आपल्याला खूप जास्त लाल नाही करायचा, फक्त तेलावर परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. या भाज्या सुद्धा आपण याच्यात टाकून घेऊया. सिमला मिरची, कोबी टाकून घेऊया. आणि पास्त्यासाठी भाज्या अशा लांबट चिरून घ्यायच्या, बारीक नाही चिरायच्या. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ फक्त भाज्यांपुरताच टाकायचं आपण, कारण पास्ता मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे जास्त मीठ नाही टाकायचं. हा पास्ता मसाला टाकूया आपण आता याच्यामध्ये. भाज्या खूप जास्त याच्यामध्ये शिजवायच्या नाहीयेत आपल्याला, फक्त परतून घ्यायच्या. 2 ते 3 चमचे आपल्याला शेजवान चटणी टाकायची याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये पास्ता टाकून घेऊया. पास्ता असा छान हलवून घ्यायचा वर खाली, म्हणजे सगळे मसाले त्याला भाज्या सगळ्या एकजीव होतील. पास्ता आपला खाण्यासाठी आता तयार झालेला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालूया त्याच्यात.
Our pasta is ready. आपला पास्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. गॅस आता बंद करूया. हे कसा झालाय पास्ता?
एक नंबर.
एकदम मस्त.
एक नंबर, एक नंबर.
छान झालाय ना?
विषयच नाही.
भारी.
एक नंबर.
तुम्हीही अशा प्रकारे पास्ता करून बघा आणि कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.